रेल्वेमध्ये दुर्घटने रेल्वे दुर्घटनेमधला मृतांचा आकडा वाढलेला आहे. आतापर्यंत दुर्घटनेमध्ये बारा प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे. दुर्घटनेमध्ये नऊ पुरुष, तीन महिलांचा मृत्यू झालेला आहे. दुर्घटनेमधील मृतांच्या कुटुंबियांना पाच लाखांची मदत जाहीर करण्यात आली आहे. तर जळगावमधील भीषण अपघातामधल्या मृतांची संख्या वाढलेली आहे. आता तेरा जणांचा मृत्यू झाल्याची अपडेट समोर येते. जखमींवरील उपचारासाठी राज्य सरकार मदत करणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ही माहिती दिली आहे. पुष्पक एक्सप्रेसच्या डब्याला आग लागल्याच्या भीतीनं रेल्वे रुळावर प्रवाशांनी उड्या मारल्या आणि त्यातून हा अपघात झाला होता. जेव्हा प्रवाशांनी उड्या मारल्या तेव्हा दुसऱ्या एक्सप्रेसनं त्यांना चिरडल्याची दुर्घटना घडलेली होती. या घटनेमध्ये तेरा प्रवाशांचा मृत्यू झालाय. यामध्ये पुरुष आणि महिलांचाही समावेश आहे. जळगाव आणि नाशिक दरम्यानच्या परधाडे गावाजवळ ही दुर्घटना घडली आहे. लखनौहून मुंबईकडे निघालेल्या पुष्पक एक्सप्रेसच्या डब्यामध्ये परधाडे गावाजवळ धूर येऊ लागला आणि आग लागल्याच्या भीतीतून रेल्वे प्रवाशांनी रुळावर उड्या घेतल्या आणि त्याच वेळेला बंगळुरू नवी दिल्ली कर्नाटक एक्सप्रेसनं प्रवाशांना चिरडलं. यामध्ये तेरा प्रवाशी त्यांना आपले प्राण गमवावे लागले.
सर्व जखमींची व्यवस्था ही करण्यात आलेली आहे. माझं जिल्हा प्रशासनाशी बोलणं झालं आहे, पोलीस प्रशासनाशी बोलणं झालं आहे आणि मंत्री महोदयांशी बोलणं झालेलं आहे. ज्यांना जे त्या ठिकाणी मृत आहेत त्यांच्या कुटुंबाला पाच लाख रुपये मदत ही maharashtra सरकारच्या वतीनं आम्ही देणार आहोत आणि जे जखमी आहेत त्यांचा संपूर्ण उपचार हा वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये जिथे जिथे ते आहेत तो सगळा मोफत उपचार त्या ठिकाणी करण्यात येईल आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत त्या नातेवाईकांच्या फॅसिलिटेशन करता किंवा त्यांना नीट सगळ्या गोष्टी मिळाव्यात अशा करता देखील सर्व प्रकारचे निर्देश देण्यात आलेले आहेत. अतिशय दुर्दैवी अशा प्रकारची घटना आहे आणि मंत्री आमचे गिरीश महाजन या संपूर्ण जी काही घटना आहे त्या घटनास्थळी पोहोचून सर्व प्रकारच्या गोष्टी हँडल करतायत.
याच्यामध्ये जो मृत्यू आहे आणि ते इंजर्ड आहे त्यांच्याशी संपर्क साधण्यात आलेला आहे. अकरा लोकांची मृत्यू आतापर्यंत झालेली आहे, त्याची प्राथमिक माहिती आहे. त्याच्याशिवाय चार लोक गंभीर जखमी आहेत, त्यांच्या औषध उपचार जळगावला चालू आहे. अकरा लोकांना मायनर इंजुरी आहे, त्याच्यामध्ये चार लोकांची ट्रीटमेंट या ठिकाणी चालू आहे आणि उर्वरित पाच लोकांची ट्रीटमेंट इतर हॉस्पिटलला चालू आहे. तर या गोष्टीबद्दल आपण जो काही जसे आपल्याला सेंट्रल रेल्वेचे जो कंट्रोल रूम आहे तिथून जो जसे आपल्याला माहिती मिळाली, आपण इमिडिएटली त्याच्यामध्ये आठ ॲम्ब्युलन्सेस त्या ठिकाणी डिस्पॅच केला.
तरीही एक्सप्रेस जात होते आणि त्यावेळेला या एक्सप्रेसमध्ये आग लागल्याची अफवा पसरली आणि त्यातून या सर्व भयभीत झालेल्या प्रवाशांनी रेल्वे रुळावर उड्या घेतल्या. वळणाचा रस्ता होता आणि त्यामुळे समोरून एक्सप्रेस येत होती का हे त्यांच्या लक्षात नाही आलं आणि ते सगळे उड्या मारतात समोरच्या येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसनं. काही प्रवाशांना चिरडलं. यामध्ये तेरा प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे. काही प्रवासी यामध्ये जखमी आहेत अशी सुद्धा माहिती मिळते. जळगावच्या परधाडे गावाजवळ ही दुर्घटना घडलेली आहे. रेल्वेच्या डब्यातून धूर निघत होता आणि त्यामुळे आग लागल्याची अफवा पसरली आणि त्यातून घाबरलेल्या प्रवाशांनी तात्काळ विचार न करता कुणीतरी चेन खेचली. चेन खेचल्यानंतर सर्व प्रवाशांनी उड्या घेतल्या आणि त्यातून हा अपघात झालेला आहे. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी वाल्मिक जोशी यांच्याकडून. वाल्मिक, काय सध्याची अपडेट आहे?
निश्चितच बघायला गेलं तर जळगाव जिल्ह्यातील ही जी रेल्वे कटिंगची घटना घडलेली होती यामध्ये बघायला गेलं तर काल रात्रीपर्यंत बारा लोकांचा मृत्यू होता. मात्र आता मृत्यूची संख्या वाढून असून टोटल तेरा लोकांची मृत्यूची संख्या झालेली आहे. ज्यापैकी बघायला गेलं तर सोळा लोक जे आहे हे पाचोरा या ठिकाणी उपचार सुरू होते आणि त्यांना एका खासगी रुग्णालयात त्या ठिकाणी उपचार करण्यात आलेले आहे. तर दुसरीकडे बघायला गेलं तर प्रशासनाने आता जे मयत लोक आहे, जे मृत्यू झालेले आहे त्यांची जी डेड बॉडी आहे आता त्यांच्या राज्यांना त्यांच्या गावाकडे पाठवण्याची ही तयारी झाली आहे. रेल्वे विभाग तसंच बघायला गेलं तर महसूल विभाग व पोलीस कर्मचारी या लोकांचा पत्ते व त्यांची माहिती व त्यांच्या नातेवाईकांशी संवाद काल रात्रीपासून चाललेला आहे. maharashtra राज्याचे लोक व लखनौ राज्याचे जे आहे त्या लोकांशी संवाद चाललेला आहे आणि यांची ओळख पटलेली आहे. त्यापैकी बघायला गेलं तर एकूण सात लोकांचे नावं व त्यांचे संपर्क नंबर देखील झाले, त्यांच्या नातेवाईकांशी देखील प्रशासनाच्या वतीनं बोलण्यात आलेलं आहे. पण उर्वरित काही लोकांचे अतिशय छिन्नभिन्न अवस्थेत होते, त्यामुळे त्यांचा परिचय अद्याप कळू शकलेला नाहीये. पुढील तपास जो आहे रेल्वे विभागाचे पोलीस व तसं maharashtra पोलीस हे दोघंही करत आहे. रात्री जे काही लोक जे होते ज्यांना लागलेलं होतं त्यांना जळगावच्या खासगी रुग्णालयात तप तपासणी करण्यात आली होती, त्यांच्यावर उपचार करण्यात आले होते. त्यानंतर त्यांना जळगावच्या पद्मालय विश्रामगृहामध्ये ठेवण्यात आले होतं. त्यांची एकूण संख्या कधी बघायला गेली तर ही दहाहून अधिक होती. आता याच ठिकाणी जे आहे घटना ठिकाणी साधारण जे वरिष्ठ रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी पोहोचणार आहे आणि संपूर्ण घटनेची माहिती घेणार आहे, पाहणी करणार आहे आणि त्यानंतर पुढचा निर्णय रेल्वे प्रशासन व maharashtra प्रशासन करणार आहे.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.